मित्रांनो, आता मी चाललोय, बघू पोरं काय करतात तिकडं, बघायला चाललोय काय करतात ते. पोरं सगळे इकडं बसले ती. तर बघा पोरं पबजी खेळते ती सगळी मिळून. इकडं सुमितला पण लय नाद लागला हा. नाद निराळा आणि बत्तीस शिराळा आज कॅन्सल केलंय ना का नाद पबजीचा.
मित्रांनो, आता इकडं शुभम पबजी खेळतोय, इकडे ओमकार आहे, अक्षय आहे, हर्षान. पृथ्व्या बघा कसा खेळतोय पबजी. पृथ्व्या पृथ्व्या लपतोय आता. पृथ्व्या बघा कसा खेळतोय पबजी. पृथ्व्या हसला बघा. आणि तिकडून इकडं बघा कोण आहे, ओमकार आणि दीपक आहे, शुभम. शुभम बघा कसा खेळतोय पबजी. शुभम अतिशय सुंदर प्रो प्लेअर आहे शुभम. आणि इकडे यश तर काय बोलूच नका आता यशचं तर. यश प्रो म्हणजे प्रोमध्ये प्रो आहे यश. आणि इकडं बबल्या पण आहे, बबल्या आणि इकडं अक्षा आणि हर्षा आणि आदित्य जाधव. हर्षा पण बघा, हर्षा जरा कमी खेळतो जरा का म्हणून हर्षा जरा लक्ष नसते. इकडं बघा केतन, केतन काय करतोय बघा आता. केतन गोट्या खेळतोय, गोट्या बघा कसा खेळतोय. अतिशय सुंदर असं पबजी गेम खेळतात आणि दोन स्क्वॉड बसल्यात आणि एक नंबर पबजी खेळतात पोरं. अभ्यासात कमी पण पबजीमध्ये खूप हुशार असल्यामुळं जरा नंबर आहे त्यांचा. आणि इकडं बघा पृथ्वी काय करतोय, पृथ्वी नाजूकमध्ये हसतोय बघा पबजी खेळत खेळत.
सुमित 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 लॉक चालू आहे, पबजीचा लॉक चालू आहे ही बघा. हा आता काय? हा ऍक्शन. पाजा इकडे बघ, पाजा बत्तीस शिराळाला गेला ना आज? नाही गेला का? शेअर करा. हा बोल पृथ्वी, आज सगळेजण बसलाय पबजी खेळा, लेक्चर कर नका. कुणाला घेऊ? ए बबल्या, बबल्या इकडे बघ, बबल्या इकडे बघ.
अशा तऱ्हेने आपला हा पबजी स्क्वॉडचा ब्लॉग संपलेला आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ब्लॉग आपला संपला आहे. आपण पुढील ब्लॉगमध्ये भेटूया.